नमस्कार. आपल्या प्रत्येकाच्या आत ना एक युद्धभूमी असते, एक असं रणांगण जिथे आपलेच विचार, आपल्याच भावना, आपल्याच इच्छा एकमेकांशी लढत असतात. आणि भगवद्गीता ही याच आतल्या लढाईवर विजय मिळवण्यासाठीची एक कालातीत मार्गदर्शक आहे. ही केवळ एका जुन्या युद्धाची गोष्ट नाही, तर आपल्या रोजच्या व्यक्तिगत संघर्षाची गुरुकिल्ली आहे.
जरा विचार करा, एक महान योद्धा अर्जुन रणांगणाच्या अगदी मधोमध उभा आहे, पण त्याची खरी लढाई तलवारीची नाहीये, तर कर्तव्याची आहे. समोर त्याचेच नातेवाईक, त्याचेच गुरु आहेत आणि या एका क्षणी तो पूर्णपणे कोसळतो. तो म्हणतो, हे किती विचित्र आहे की राजसुखाच्या इच्छेने आम्ही एवढं मोठं पाप करायला तयार झालो आहोत. हा क्षण फक्त अर्जुनाचा नाही, हा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात येणाऱ्या त्या मोठ्या द्विधा मनस्थितीचा आहे.
आणि बरोबर याच टोकाच्या संकटाच्या क्षणी अर्जुनाला जे मार्गदर्शन मिळतं, ते काही फक्त त्यावेळेपुरतं मर्यादित नाही. तो संवाद मानवतेच्या सर्वात खोलवरच्या संघर्षांसाठी एक कायमस्वरूपी मार्गदर्शक ठरतो. हीच आहे भगवद्गीता, जी आपल्याला आयुष्याच्या प्रत्येक वळणावर वाट दाखवते.
तर मग अर्जुनाच्या या संकटाचं नेमकं स्वरूप काय होतं? ही फक्त एक भावनिक उलथापालथ नव्हती, हे होतं कर्तव्य आणि निराशा यांच्यातलं एक जबरदस्त द्वंद्व, ज्यात तो महान योद्धा पूर्णपणे अडकून पडला होता.
त्याचं दुःख इतकं तीव्र होतं की ते त्याच्या शरीरावर अक्षरशः परिणाम करतं. त्याचं पूर्ण शरीर कापतंय, केस उभे राहिले आहेत, त्वचेची जळजळ होतंय आणि ज्या हातांनी मोठमोठे पराक्रम केले, त्याच हातातून त्याचं प्रसिद्ध गांडीव धनुष्य निसटून पडतंय. हा केवळ भावनिक नाही, तर एक शारीरिक पराभव होता.
बरं, एवढ्या मोठ्या निराशेवर उपाय काय? उत्तर येतं थेट श्रीकृष्णाकडून. पण हे लक्षात घ्यायला हवं की हा काही तात्पुरता उपदेश नाही. हे एका अखंड परंपरेतून आलेलं दिव्य ज्ञान आहे, ज्यात मानवी मतांची जराही भेसळ नाही. म्हणूनच भगवद्गीता जशी आहे तशी समजून घेणं इतकं महत्त्वाचं आहे, जेणेकरून त्याचा मूळ अर्थ आणि त्याची शक्ती तशीच टिकून राहील.
श्रीकृष्ण पहिलाच उपदेश करतात, तू पंडितासारखं बोलतोयस, पण ज्या गोष्टीचा शोक करायला नको त्याच गोष्टीचा शोक करतोयस. जे ज्ञानी असतात ना, ते जिवंत किंवा मृत कोणासाठीही शोक करत नाहीत. म्हणजे बघा, श्रीकृष्ण थेट अर्जुनाच्या समस्येच्या दृष्टिकोनालाच आव्हान देतात. ते सांगतात की त्याचं दुःख हे वास्तवाच्या अज्ञानातून येतंय.
पण हे ज्ञान इतकं विश्वासार्ह का आहे? त्याचं कारण आहे परंपरा, म्हणजे गुरु शिष्य परंपरा. हे ज्ञान श्रीकृष्णांकडून विवस्वान, मनु आणि इक्ष्वाकूपर्यंत एका साखळीतून आलं. ही साखळी एखाद्या वॉटर फिल्टरसारखं काम करते, जी मानवी कल्पना आणि चुकीच्या अर्थांना बाजूला सारून ज्ञानाला त्याच्या मूळ शुद्ध स्वरूपातच पुढे पाठवते.
श्रीकृष्ण सांगतायत की काळाच्या ओघात ही साखळी तुटली होती आणि म्हणूनच हे ज्ञान त्याच्या मूळ भेसळरहित स्वरूपात पुन्हा स्थापित करण्यासाठी त्यांनी अर्जुनाची निवड केली. यामुळेच भगवद्गीतेचं ज्ञान हे केवळ एक पुस्तक नाही, तर एक प्रमाणित, विश्वासार्ह जीवन मार्गदर्शक आहे आणि म्हणूनच त्याची एक प्रत प्रत्येक घरात प्रत्येकासाठी असणं खूप आवश्यक आहे.
आता वळूया अर्जुनाच्या दुःखाच्या मूळ कारणाकडे आणि त्यावरच्या उपायाकडे. आणि तो उपाय एका मूलभूत सत्यात दडलेला आहे. आपण हे शरीर नाही. आपलं तात्पुरतं शरीर आणि आपला शाश्वत आत्मा यांच्यातला फरक समजून घेणं हीच पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे.
गीतेनुसार आपल्या अस्तित्वात दोन प्रकारची सत्य आहेत. एक आहे असत, म्हणजे आपलं शरीर, जे वाळूच्या किल्ल्यासारखं आहे, आज आहे उद्या नाही, सतत बदलणारं. आणि दुसरा आहे सत, म्हणजे आत्मा, जो आकाशासारखा आहे, शाश्वत, कधीही न बदलणारा. ज्ञानी लोक हाच फरक ओळखतात.
आणि हेच सत्य हा श्लोक आणखी स्पष्ट करतो. आत्म्याला कधी जन्मही नाही आणि मृत्यूही नाही. तो अजन्मा, सनातन आणि पुरातन आहे. शरीराचा नाश झाला तरी त्याचा नाश होत नाही. आता विचार करा, हे ज्ञान अर्जुनाच्या दुःखाच्या मुळावरच कसा घाव घालतं? ज्यांच्या मृत्यूच्या भीतीनं तो अक्षरशः खचला होता, ते तर खरं तर कधीच मरणार नव्हते.
ठीक आहे, आत्मा अमर आहे हे कळलं, पण मग या जगात राहायचं कसं, काम कसं करायचं? इथेच कर्मयोगाचा मार्ग सुरू होतो, म्हणजेच निस्वार्थपणे काम करण्याचं रहस्य.
कर्मयोग म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर काम करण्याची योग्य पद्धत. म्हणजे आपलं जे काही कर्तव्य आहे ते फळाची चिंता न करता पूर्ण निष्ठेने करायचं आणि त्याचे परिणाम परमात्म्याला अर्पण करायचे. कुणी विद्यार्थी असेल, नोकरी करत असेल किंवा गृहिणी, हा नियम प्रत्येकाला लागू होतो. हेच गीतेचं व्यावहारिक ज्ञान आहे.
याचं एक साधं पण किती जबरदस्त उदाहरण आहे जेवण. गीता सांगते, जे लोक फक्त स्वतःच्या सुखासाठी जेवण बनवतात ते खरं तर पाप खातात. याउलट जे भगवंताला अर्पण करून अन्न ग्रहण करतात ते सर्व पापांतून मुक्त होतात. क्रिया एकच, जेवण करण्याची, पण हेतू बदलला की त्याचे परिणाम पूर्णपणे बदलतात.
बरं, कर्म निस्वार्थपणे करायचं हे कळलं, पण या सगळ्या कर्माचा अंतिम हेतू काय? आपण हे सगळं का करायचं?
आणि या प्रश्नाचं उत्तर आपल्याला थेट गीतेच्या हृदयापर्यंत घेऊन जातं, आणि ते आहे भक्तियोग, म्हणजे दिव्य प्रेमाचा मार्ग. हेच ज्ञान आणि कर्म या दोन्ही मार्गांचं अंतिम सर्वोच्च ध्येय आहे.
आत्म्याचं ज्ञान म्हणजे ज्ञानयोग आणि निस्वार्थ कर्म म्हणजे कर्मयोग. हे दोन्ही मार्ग तेव्हाच परिपूर्ण होतात जेव्हा त्यांची दिशा परमात्म्याशी एका प्रेमळ, भक्तिमय नात्याकडे असते. भक्तीच हेच या सगळ्या मार्गांना एकत्र आणणारं आणि त्यांना खरा अर्थ देणारं शिखर आहे.
श्रीकृष्ण म्हणतात, निष्ठेने भक्ती करणारा जीव खरी शांती मिळवतो, पण जो भगवंताशी जोडलेला नाही तो फळाच्या इच्छेमुळे बंधनात अडकवतो. फरक अगदी स्पष्ट आहे. जेव्हा कर्म प्रेमाने परमात्म्यासाठी केलं जातं तेव्हा त्याचं फळ असतं शांती, पण जेव्हा तेच कर्म केवळ स्वतःसाठी केलं जातं तेव्हा तेच आपल्याला बंधनात अडकवतं.
या दृष्टिकोनामुळे आपलं कर्तव्य हे ओझं नाही राहत, तर ती एक वैयक्तिक प्रेमळ कृती बनते. आणि यामुळेच भगवद्गीता प्रत्येक व्यक्तीसाठी एक जवळची वैयक्तिक मार्गदर्शक ठरते. म्हणूनच प्रत्येक घरात प्रत्येक सदस्यांकडे गीतेची स्वतःची एक प्रत असणं खूप महत्त्वाचं आहे.
तर मग या मार्गावर चालण्याचं अंतिम फळ काय आहे? गीतेचं वचन काय आहे? ते आहे खरी अढळ शांती.
मग अशी शांत व्यक्ती असते तरी कशी? तिची बुद्धी वादळातही दिव्याप्रमाणे स्थिर असते. ती सुखदुःखाच्या लाटांमध्ये अडकत नाही. ती न जास्त आनंदित होते, न जास्त शोक करते. थोडक्यात, ती जगात राहूनही जगाच्या दुःखांपासून मुक्त असते. हीच खरी शांती आहे.
आणि शांती मिळवण्याचा अंतिम फॉर्म्युला तो या एका दृष्टिकोनात आहे. श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा आपण हे जाणतो की सर्व कर्मांचा अंतिम भोक्ता, सर्व लोकांचा स्वामी आणि आपला खरा हितचिंतक कोण आहे, तेव्हाच खरी शांती मिळते. ते म्हणतात, मीच सर्व यज्ञ आणि तपस्यांचा परमभोक्ता आहे. हे जाणून माझा भक्त सांसारिक दुःखांपासून शांती मिळवतो.
थोडक्यात सांगायचं झालं तर भगवद्गीता ही मानवी जीवनासाठी एक युजर मॅन्युअल आहे. ती आपल्याला संकटातून स्पष्टतेकडे जाण्याचा एक व्यावहारिक, ठोस मार्ग दाखवते आणि म्हणूनच तिचं ज्ञान प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक घरासाठी अत्यंत आवश्यक आहे.